नमस्कार, मी हर्षदा खानविलकर, म्हणजेच मुलगी पसंत आहे, जी मालिका सध्या सन मराठीवर संध्याकाळी 7 वाजता तुम्ही पाहता, त्यातली यशोधरा सरनाईक. वेल, आज मी आलेले आहे कारण तुम्ही म्हणजे हे जे माझे मित्र आहेत ते मला काही इमोजीस दाखवणार आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की प्रत्येक इमोजी मी कोणाला तरी डेडिकेट करायचं आहे, माझ्या मित्रांना असेल, माझ्या को ॲक्टर्सना असेल, आणि तो इमोजी मी त्यांना का डेडिकेट करते याचं कारणही द्यायचं आहे. So let's begin. अगं बाई, सतत फोटो काढायला म्हणजे तुम्हाला माहिती आहे की मी याआधी रंग माझा वेगळा नावाची मालिका करत होते, तर तिथे आमच्या ज्या रेश्मा शिंदे म्हणजे दीपाची भूमिका करायची, तिला सतत फोटो काढायचे असतात आणि तिथेच अनघा म्हणून पण होती, जी माझी 2 नंबरची सून होती. सो येस, श्वेताची भूमिका करायची ती. ह्या दोन्ही मुली ज्या आहेत त्या दिवसभर फोटो काढू शकतात. मला वाटतं या सेटवरच आहे संग्राम समेळ, आणि तो स्वभावानेच इतका छान आहे ना की त्याला सतत वाटतं की आपण सगळ्यांना इन्स्पायर करायला पाहिजे. जर त्याला असं वाटलं की कधी दिग्दर्शकाने कुठल्या को ॲक्टरला काही सांगितलं की काम चांगलं नाही झालं, तर तो असं त्याला नाही, हो जाएगा हो जाएगा, अभी और अच्छा करेंगे. So I think he is one positive spirit. छोट्या छोट्या गोष्टींवरून राग मलाच येतो ॲक्च्युली, फक्त तो मी दाखवत नाही. असं कान कोण खातं, किरकिर नाही म्हणता येणार, पण दीपा जी आहे म्हणजे रेश्मा, तिचा एक स्वभाव आहे की काही झालं ना तर ती मला फोन करून विचारते, सांगते, आणि you know असं झालं ताई, मग ते तसं बोलायला असं. सो माझा कान तीच खाते, पण येस, मी जर तिला काही सल्ला दिला, काही सांगितलं तर ती माझं ऐकते सुद्धा. आपल्या दुनियेत मग्न इथेच आहे, जी आमची लीड आहे म्हणजे कल्याणी, आणि तिला आम्ही तुम्ही जर कधी सेटवर आलात आणि तुम्ही तिला बघितलं, जर ती सीनमध्ये नसेल आणि ती कुठे बसली आहे, तर आपल्याशी बोलता बोलता ना ती कधी कुठल्या वेगळ्या आयलँडवर जाते. मग थोड्या वेळाने तुम्ही बघाल तर ती अशी एक टक लावून कुठेतरी वेगळीकडेच बघत असते. सो तिचं तिचं एक वेगळं आयलंड आहे. माझीच मैत्रीण आहे मृणाल देशपांडे. अदरवाईज अशी खूप टॉमबॉयसारखी वागते ती, पण ती आणि अभिजित केळकर ही दोन माणसं माझ्या आयुष्यात अशी आहेत ज्यांना साधारणतः 0.0 सेकंड लागतो रडायला. पीसफुल आत्मा शूटिंग स्पेसमध्ये नाही, पण मला असं वाटतं की माझी सख्खी बहीण आहे अर्चना. माझे वडील आणि ती ही दोन माणसं अशी आहेत माझ्या आयुष्यात की जी कोणालाच जज करत नाही फार, you know, ते आपापल्या आयुष्यात खुश असतात आणि त्यांना असं वाटतं की सगळे छान आहेत, ओके आहेत.
रंग माझा वेगळा करताना आमच्याकडे पौर्णिमा तळवलकर होत्या, ज्या मुलींच्या आईचा रोल करायच्या. आणि ती अशी स्क्रिप्ट घेऊन जर आली, खुर्चीवर बसली आणि दोन वाक्य कोणाशी तरी बोलली, सपोज माझ्याशी बोलली दोन वाक्य आणि तिसरं वाक्य बोलायला एक मिनिट पौर्णिमा असं म्हणून मी वळले आणि अगं पौर्णिमा असं म्हणेपर्यंत पौर्णिमा झोपलेली असते. झोप आणि पौर्णिमा तळवलकर हे दोन्ही एकमेकांना खूप प्रिय आहेत. आशुतोष गोखले म्हणजे मला वाटतं की तो खूप क्युरियस मुलगा आहे आणि खूप गंमत आहे की त्याला सेटवरचं सगळं सगळ्यांबद्दल माहिती असावी लागते. रादर ती माहिती त्याच्यापर्यंत पोचते पण बरं, तो सगळ्यांचाच मित्र असल्यामुळे सगळे त्याच्याबरोबर सगळं शेअरही करतात. आणि सपोज मी जर कुठे गप्प बसले तर तो 10 वेळा येऊन विचारणार, क्या हुआ, क्या हुआ, क्या हुआ. आणि समजा काही दिवस जर आमचा फोन नाही झाला तरी तो फोन करून विचारतो, ठीक आहे ना, क्या हुआ तेरे को, पक्का ना. सो I think curious असण्याचा आणि शोध घेण्याचा एक चांगला गुण त्याच्यामध्ये आहे. मीच आहे मग, कारण मला असं वाटतं की जास्त बोलले नाही पाहिजे मी, कारण खूप माती खाते मी बोलून. सो मलाच सतत असं करायला पाहिजे. कल्याणी जी आहे आमची हिरोईन, तिला खरंच 2-2 तासांनी असं ती काहीतरी खायला पाहिजे, काहीतरी खायला पाहिजे असं असतं तिचं. Well, <laughs> of course you know. <laughs> ए बापरे, अशी खूप माणसं आपल्या आजूबाजूला असतात आणि जे मला अजिबात आवडत नाही. पण पुढचं पाऊल करत असताना जी माझी 2 नंबरची सून होती, शर्मिला शिंदे, बिंदू म्हणते मी तिला, तिचं आणि वेळेचं गणित कधीच जुळलेलं नाही. सो ती काय करायची माहिती आहे, 2 दरवाजे होते त्या स्टुडिओला जिथे आम्ही शूट करायचो. तर जेव्हा तिला लेट व्हायचं ना, तर ती मागच्या दरवाजाने येऊन गपचूप मेकअप रूमच्या आत जायची आणि क्या रे तेरे को लेट हुआ, नहीं माँ मैं तो कब की आ गई थी, देखो तो मेरा मेकअप भी हो गया. आणि ती अशी 5 मिनिटात वगैरे मेकअप करते स्वतःचा. त्यामुळे तिच्यामुळे कधी काम थांबलं नाही, पण ती लेट मात्र नक्की यायची. <laughs> स्वतःच्या जोकवर स्वतःच हसणं, वेल, असं कोण आहे बरं आत्ता? म्हणजे ह्युमरस मला असं वाटतं की आमची रेश्मा शिंदे खूप आहे, जी दीपा करते. पण विदिशा आहे की जिला किस्सा खूप सांगायचा असतो आणि किस्सा सांगायच्या आधीच ती स्वतःच खूप हसते. जाऊ दे हा विषय, खूप आहेत. नाही, असं काही कोणी नाही आहे, कारण एक तर मुळात कोणालाही मला सॉरी म्हणताना लोकांना काही फार टेन्शन येत नाही, सॉरी म्हणू शकतात. पण जसं मी मगाशी म्हटलं की बऱ्याच वेळा माझ्यावरच ही वेळ येते, कारण मला कधी कधी काही भान न ठेवता मी खूप पटकन बोलून जाते, ज्याच्यावर माझ्या आईचं म्हणणं आहे जरा तोंडाला आळा घाल. सो या मलाच बऱ्याच वेळा सॉरी म्हणायची वेळ येते. पण माझ्या आजूबाजूची माणसं इतकी चांगली आहेत ना की ती तसंही मी जे माझ्या आईच्या भाषेत म्हणायचं तर फाटकं तोंड, <laughs> तर त्याला फार वाईट वाटून घेत नाहीत माझ्या आजूबाजूची माणसं, कारण ती माणसं खूप चांगली आहेत. पण yes, I think this is a nice way की जर माझ्या शब्दांमुळे कोणी दुखावलं गेलं असेल कधी तर सॉरी, आणि पुढेही दुखावलं जाईलच त्याच्यासाठी पण सॉरी. गोंधळलेली माझी विधीच असते. <laughs> विदिशा मस्कर. <laughs> सॉरी. हे सगळे माझे को ॲक्टर्स आहेत आणि ह्यांच्याबरोबर काम करताना खूप मज्जा आलेली आहे. सो अर्थात आता हे त्यांनी पाहिल्यानंतर त्यांचं म्हणणं आहे ऐसा तो कुछ भी नहीं हमारे साथ वगैरे, असं तर होणारच आहे. पण मला एवढंच सांगायचं आहे की I love you all and I know की तुमचंही माझ्यावर तेवढंच प्रेम आहे. सो.